नमस्कार, मी डॉक्टर Ashwini Deshmukh, तुमची गायनेकोलॉजिस्ट. आज आपण प्रेग्नन्सीमध्ये केली जाणारी एक महत्त्वाची सोनोग्राफी, ज्याला आम्ही लेव्हल 1 ॲनामली स्कॅन असं सुद्धा म्हणतो, म्हणजे लेव्हल 1ची व्यंगांची सोनोग्राफी, त्याचं नाव आहे NT scan, म्हणजे नकल ट्रान्सलुसन्सी स्कॅन. तर हा तिसऱ्या महिन्यामध्ये केला जातो. याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आता याच्याबद्दल नक्की ही सोनोग्राफी आपण कधी केली पाहिजे, याच्यामधून आपल्याला काय काय माहिती मिळते आणि ही सोनोग्राफी कशी करतात याच्याबद्दल आज आपण डिटेल चर्चा करणार आहोत. तर हा Video शेवटपर्यंत ऐका. आता सगळ्यात महत्त्वाचं की ही जी NT sonography आहे, NT NB सोनोग्राफीसुद्धा याला म्हटलं जातं, तर ही सोनोग्राफी आपण कधी करतो? तर ॲक्च्युली या सोनोग्राफीमध्ये जे काही मार्कर्स म्हणजे baby चे जे काही अवयव आपण बघतो किंवा ज्या मार्कर्सवरून आपण ठरवतो की बाळाला काही व्यंग असण्याची शक्यता आहे का, तर ही बघण्याची एक पर्टिक्युलर वेळ असते आणि 11 आठवड्यापासून ते 13व्या आठवड्यापर्यंत, 11व्या आठवड्याच्या शेवटपासून ते 13व्या आठवड्याच्या शेवटीपर्यंतच आपण ही सोनोग्राफी करू शकतो. आणि म्हणून डॉक्टरांनी तुम्हाला जी तारीख दिली आहे त्या तारखेलाच जाऊन ही सोनोग्राफी करणं थोडं आवश्यक असतं. 2 ते 3 दिवस मागे पुढे तुम्ही करू शकता, पण फार उशीर करून चालणार नाही. तर आता ह्या सोनोग्राफीमध्ये आपण काय काय बघतो? तर या सोनोग्राफीमध्ये आपण 3 महत्त्वाच्या गोष्टी बघतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे NT, नकल ट्रान्सलुसन्सी, नंतर नेझल बोन, त्याच्यानंतर डक्टस वेनोसस डॉपलर आणि युट्राईन आर्टरी डॉपलर. ह्या 4 महत्त्वाच्या गोष्टी आपण ह्या सोनोग्राफीमध्ये बघतो. आणि याच्यावरून आपल्याला अंदाज लागतो की बाळामध्ये काही क्रोमोझोमल म्हणजे गुणसूत्रांचे आजार असू शकतात का, बाळाला पुढे जाऊन काही हृदयाचा आजार होऊ शकतो का, ह्या गोष्टींचा अंदाज आपण लावू शकतो. आता नकल ट्रान्सलुसन्सी म्हणजे काय, की बाळाच्या मानेच्या मागच्या भागामध्ये जर पाण्याची मात्रा जास्त वाढली असेल, एका पर्टिक्युलर थिकनेसपेक्षा तो नकल ट्रान्सलुसन्सी जास्त वाढली असेल तर ती अबनॉर्मल असते. त्याच्यानंतर बाळाचा नेझल बोन, त्याची लेंथ, त्याची साईज किती आहे हे बघितलं जातं. त्याच्यानंतर बाळाला जो रक्तपुरवठा होत असतो बाळाच्या हृदयाला डक्टस वेनोसस या धमनीद्वारे, तर तो रक्तपुरवठा चेक केला जातो. त्याच्यामुळे सुद्धा बाळामध्ये काही हृदयाचे आजार आहेत का याचा अंदाज आपल्याला लागू शकतो. आणि युट्राईन आर्टरी डॉपलर एक या सोनोग्राफीमध्ये महत्त्वाचा बघितला जातो, कारण त्याच्यामुळे बाळाचा प्लासेंटा व्यवस्थित बनतो आहे का, बाळाला पुढे जाऊन व्यवस्थित रक्तपुरवठा होईल का, आणि जर हा रक्तपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर बाळाला पुढे जाऊन वजन कमी होण्याची काही रिस्क आहे का, आणि त्याच्यामुळे कधी-कधी जर हा युट्राईन आर्टरी डॉपलर वाढलेला असेल तर अशा महिलांना पुढे जाऊन प्रेग्नन्सीमधला BP सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा अंदाज आपण ह्या सोनोग्राफीद्वारे लावू शकतो. आणि म्हणून ही महत्त्वाची सोनोग्राफी तुम्ही बिलकुल मिस करता कामा नये. या नकल ट्रान्सलुसन्सी स्कॅन सोबतच बऱ्याच वेळा तुमचे डॉक्टर तुम्हाला डबल मार्कर नावाची एक रक्ताची तपासणी म्हणजे आईच्या रक्ताची तपासणी सुद्धा सांगू शकतात, कारण हा NT scan आणि डबल मार्करची टेस्ट याच्यामुळे जी एक आपण कंबाईंड रिस्क कॅल्क्युलेट करतो, त्याच्यामुळे बरेच जे कॉमन व्यंग आहेत, जसं की डाऊन सिंड्रोम झालं, एडवर्ड, पटाऊ सिंड्रोम, या सिंड्रोमचा अंदाज आपल्याला लागू शकतो की असे काही व्यंग बाळामध्ये येण्याची शक्यता आहे का. तर ही टेस्टसुद्धा जर तुम्हाला डॉक्टरांनी NT स्कॅनसोबत सांगितली तर तुम्ही ती करू शकता. आता NT स्कॅनसाठी जाताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं की ह्या सोनोग्राफीचा जो टायमिंग आहे तो खूप परफेक्ट आहे, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेत तुम्ही जाणं आवश्यक असतं. त्यानंतर तुम्ही पोटभर जेवण करून ही सोनोग्राफी करायला जाणं आवश्यक असतं, कारण की सोनोग्राफीला थोडा वेळ लागू शकतो. बाळाची जर पोझिशन व्यवस्थित मिळाली नाही तर कधी कधी त्याच्यात, कारण की या सोनोग्राफीमध्ये सुद्धा जे काही बाळाचे अवयव वेगवेगळे बनलेले असतात, जसं किडनी बनायला सुरुवात होते, तो बाळाचा स्पायनल कॉर्ड बनायला सुरुवात होतो, हात पाय तयार होतात, तर ह्या बारीक सारीक अवयवसुद्धा बाकी NT आणि नेझल बोन यासोबत आपण हे बाकीचे अवयवसुद्धा चेक करत असतो आणि त्याच्यामुळे सोनोग्राफीला वेळ लागतो आणि म्हणून तुम्ही पोटभर जेवण करून जाणं अपेक्षित असतं. सोनोग्राफीला एक साधारण 20 ते 25 मिनिट लागतात. तर ह्या NT सोनोग्राफीमुळे तुम्ही पुढे जाऊन तुमच्या बाळाचं वजन कमी राहू शकतं का, नंतर आईला पुढे जाऊन रक्तदाब होऊ शकतो का, उच्च रक्तदाब होऊ शकतो का, त्याच्यानंतर बाळामध्ये काही व्यंग असू शकतात का, डाऊन सिंड्रोमसारखे काही गुणसूत्रांचे आजार असू शकतात का, इव्हन काही खूप सिव्हिअर आजार असतील, हृदयाचा आजार असेल किंवा काही मेंदूचा आजार असेल, तर ह्या आजारांची तपासणी ही वेळेतच होऊ शकते आणि म्हणूनच ही NT sonography तुम्ही बिलकुल मिस करता कामा नये. याच्यानंतर पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये जी व्यंगांची मेन सोनोग्राफी असते, ज्याला आम्ही ॲनॉमली स्कॅन असं म्हणतो, जी 5व्या महिन्यामध्ये करतो, तुम्ही त्याला कलर सोनोग्राफी म्हणता, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर पुढे येणारा व्हिडिओसुद्धा नक्की ऐका. धन्यवाद.